नमस्कार, मी सारिका आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रामध्ये. कॅन्सर म्हणजे काय आणि कॅन्सरचे प्रकार किती, आज आपण हेच जाणून घेणार आहोत. खरं तर कॅन्सर हे एक असं नाव आहे की जेव्हा कुणाच्या तोंडून आपण ऐकतो तेव्हा हृदयात कुठेतरी धस्स होतं, वाटतं की काहीतरी खूप मोठं संकट डोक्यावर आलंय. खरं सांगायचं झालं तर आपल्यातल्या बऱ्याच जणांना या शब्दाची खरी माहितीच नसते, पण त्याचा धसका मात्र लगेच घेतला जातो आणि तिथेच अनेक जण मानसिकरित्या खचायला लागतात. पण एक गोष्ट ठामपणे सांगते की कोणताही आजार आपल्या इच्छाशक्तीपेक्षा मोठा नसतो. आपण जर खचून गेलो तर तो आजार आपल्याला अजून खोल खायला घेतो. पण जर आपण निडरपणे समजून योग्य उपचार पद्धती घेऊन त्याला सामोरं गेलो तर अनेक वेळा असाध्य वाटणारे आजारही बरे होतात आणि मग लोक त्याला चमत्कार म्हणतात. पण खरं तर तो चमत्कार आपल्या मनाच्या धैर्याचाच असतो. आज आपण एका नव्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या या नवीन उपक्रमाची सुरुवात करताना आपण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न घेणार आहोत, कॅन्सर म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याचे प्रकार कोणते असतात. आणि इथून पुढेही या नव्या कोऱ्या चॅनलच्या माध्यमातून डॉक्टरांच्या सल्ल्यातून कॅन्सरच्या प्रत्येक बारीक गोष्टीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. उद्देश फक्त हाच की कॅन्सरसुद्धा बरा होतो, तो कसा हेच आपण इथे पुढील प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर आपण रोजच्या जीवनात आपल्या शरीराची काळजी घेतो, पण शरीरात चालणाऱ्या क्रियांबद्दल फारसं लक्ष मात्र देत नाही. आपल्या शरीरात कोट्यावधी पेशी असतात, त्यावेळच्या वेळी तयार होतात, वाढतात आणि आपलं काम झालं की नैसर्गिकरित्या नष्टही होतात. पण कधीकधी या पेशींचं नियंत्रण सुटतं, त्या अनियमितरित्या वाढू लागतात, आपलं काम विसरतात आणि एकत्र जमून शरीरात एक गाठ तयार करतात. यालाच आपण ट्यूमर म्हणतो. ट्यूमर म्हटलं की कॅन्सर हे आपल्याकडे अगदी गृहीत धरलं जातं, पण खरं तर सगळे ट्यूमर कॅन्सर नसतात. काही ट्यूमर सौम्य असतात, म्हणजे ते पसरत नाहीत आणि काढून टाकले की काही त्रास करत नाहीत. पण काही ट्यूमर मात्र दाहक असतात, म्हणजे ते शरीराच्या इतर भागांमध्ये पसरू शकतात, इतर अवयवांवरही परिणाम करू शकतात. पण अशा प्रकारच्या वाढत्या पेशींमुळे जे आजार होतात त्यालाच आपण कॅन्सर म्हणतो. कॅन्सर हा एकच रोग नाही, तर तो एक समूह आहे. शरीराच्या कुठल्याही भागात कॅन्सर होऊ शकतो. जिथे पेशी आहे तिथे कॅन्सरची शक्यता आहे आणि म्हणूनच त्याचे अनेक प्रकार असतात. काही प्रकार फारच सामान्य आणि आपणास माहिती असलेले असतात, जसं की स्तनाचा कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर, तोंडाचा, गर्भाशयाचा, कधी रक्ताचा कॅन्सर, कधी मेंदूचा. प्रत्येकाचा परिणाम वेगळा, लक्षणं वेगळी आणि उपचारही त्या त्या प्रकारानुसार वेगळे असतात. उदाहरणार्थ स्तनाचा कॅन्सर महिलांमध्ये सर्वाधिक आढळतो.
छातीत गाठ जाणवणे, त्वचेचा रंग बदलणे, वेदना अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये. फुफ्फुसाचा कॅन्सर विशेषतः धूम्रपान करणाऱ्यांमध्ये आढळतो. सततचा खोकला, दम लागणे, वजन कमी होणे ही त्याची लक्षणं असतात. तोंडाचा कॅन्सर गुटखा, तंबाखू, सिगारेट यांसारख्या व्यसनांमुळे होतो आणि तो ओळखणंही शक्य असतं, जर आपण आपलं शरीर ऐकायला सुरुवात केली तर. रक्ताचा कॅन्सर, ज्याला आपण ल्युकोमिया म्हणतो, त्यात शरीरात गाठ नसते, पण रक्तातच असामान्य पेशी निर्माण होतात. आणि हो, गर्भाशयाचा कॅन्सर देखील महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो, पण नियमित चाचण्या आणि जागरूकता यामुळे तो टाळणं शक्य आहे. या सर्व कॅन्सरवर उपचार आहेत आणि बरेच पर्यायही आहेत. शस्त्रक्रिया म्हणजेच गाठ शरीरातून काढून टाकणं हा एक सर्वात प्राथमिक आणि प्रभावी उपाय आहे. त्याशिवाय केमोथेरपी, रेडिएशन थेरपी, इम्युनोथेरपी यांसारखे विविध पर्याय आज वैद्यकीय क्षेत्रात उपलब्ध आहेत. त्याबाबतची सगळी माहिती आपण इथून पुढे वेळोवेळी जाणून घेणारच आहोत. पण त्यासाठी गरज आहे वेळेवर निदानाची. आपण जर वेळेवर लक्ष दिलं, शरीराचे बदल ओळखले आणि भीती न बाळगता डॉक्टरांचा सल्ला घेतला तर अनेकदा कॅन्सर बरा होऊ शकतो. आणि आपण हळूहळू या चॅनलच्या माध्यमातून कॅन्सरबाबत सखोल माहिती घेणार आहोत. पण प्रत्येक भागात एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कॅन्सर ही शिक्षा नाही, तो एक आजार आहे आणि प्रत्येक आजारासारखा त्यावरही उपाय आहे. म्हणूनच भीती ठेवू नका, आपल्या शरीराकडे लक्ष द्या, तपासण्या वेळच्या वेळी करा आणि मनात धैर्य ठेवा, कारण चमत्कार कुठेतरी बाहेर घडत नाही, तर ते आपल्या आत घडत असतात. पुन्हा भेटूयात नवीन भागासह, तोपर्यंत.